उदय फाळके साहेबांनी मागच्या भागात आपल्याला सांगितलं त्यांचं सामाजिक कार्य, लोकसंपर्क आणि राजकारणात नगरसेवक म्हणून होण्यासाठी करीत असलेली तयारी. पण कोल्हापूर शहर आणि प्रभाग यासाठी त्यांचा विकास आणि लोकसेवा यासाठी नेमकं काय विजन आहे हे आपण जाणून घेणार आहोत या पुढील भागात. तुम्ही हे आता तुमच्या प्रभागाचं झालं, पण नगरसेवक म्हणून शहराचे असे काही प्रश्न असतात जे शहर वाढलं पाहिजे, शहराचा विकास झाला पाहिजे. सभागृहात तुम्ही काम करत करणार तर तुम्ही काय मांड मांडण्याची तुमच्या साधारणपणे कल्पना आहे?
आता शहरासाठी विचार केला तर मी आता बरेच वर्ष महानगरपालिकेची आणि लोकांची प्रतिनिधींची चर्चा जे इलेक्शनच्या वेळेस ऐकतो ते दोन तीन गोष्टींवरच असते. महालक्ष्मी, अंबाबाई मंदिर, रंकाळा, शाहू महाराजांचं जन्मस्थळ असं, आणि आणि कुठलं तरी असंच एखादी गोष्ट की जे हद्द हद्दवाढ तर बरेच वर्ष झालं चालेल.
बरोबर, रंकाळा, हां हां, हद्दवाढ आहे. हां,
म्हणजे असं कुठले नवीन गोष्ट नसतीच की बाबा हे संपलाय विषय आणि आपण आता काहीतरी नवीन हे काय काहीतरी करायला पाहिजे.
हं, हं. घ्यायला पाहिजे, घ्यायला.
तर माझं खूप असं डोक्यात आहे की जे फंड्स येतात ना ते योग्य रीतीने वापरले जात नाहीत.
हं,
फंड भरपूर येतात महानगरपालिकेला, त्यामुळं ते पेंडिंगच कामं राहतात कायम.
हो, हं, हं,
एक कुठलंही पूर्ण आजपर्यंत झालेलं नाही आहे काम महानगरपालिकेत.
बरं, हं. मग त्यासाठी आता तुम्ही म्हणजे तुम्ही असं साहेबांच्या मार्फत असेल, तुम्ही वैयक्तिक असेल किंवा तुमच्या भागातली लोकं बरोबर घेऊन असं काही एखादं घेण्या प्रोजेक्ट किंवा एखादा प्रश्न जो घ्यावा असं वाटतंय?
हम्म. एक तर हां, आता एक थेट पाईपलाईन बंटी साहेबांच्या मार ह्याच्यामुळं आली, म्हणजे प्रयत्नांमुळं ते आलं, झालं काम.
हं. बरं.
पण त्याच्यानंतर जी डिस्ट्रीब्युशन लाईन होती ना ते ॲक्च्युली दुसरा विषय होता, तो ह्या थेट पाईपलाईनचा विषय नव्हता.
हं. हं. बरं. हं. हं.
त्याच्यामुळं आज लोकांना पाणी योग्य मिळत नाही आहे किंवा वेळेवर येत नाही किंवा प्रेशर तेवढं मिळत नाही आहे.
येत नाही.
तर ते काम पेंडिंग ठेवलं गेलं मुद्दाम.
बरं. हं.
थेट पाईपलाईन व्यवस्थित झालं आहे, पण लोकांना काय वाटतं की ते थेट पाईपलाईनमुळंच आपल्याला अजून पाणी उपलब्ध होत नाही आहे नीट, काहीतरी चुका झाल्या.
हं.
तर तसं नाही आहे, डिस्ट्रीब्युशन लाईनच ह्यांनी व्यवस्थित केली नाही, त्याला जे कनेक्ट कनेक्टिंग करायला पाहिजे होतं त्या गोष्टी झाल्या नाहीत.
बरं. हं. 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 हं.
तर अशा ज्या गोष्टीत ना ह्या पहिला मार्गी लावणं गरजेचं आहे.
बरोबर. हं.
पाण्याचा प्रश्न म्हणजे पिण्याचा पाण्याचा प्रश्न व्यवस्थित लोकांपर्यंत पाणी जाणं गरजेचं आहे, मुबलक पाणी आणि स्वच्छ.
हं. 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 बरोबर. हं. हे आता भागाचं किंवा काही कौटुंबिक प्रश्न झाले, पण काही तरुणांचे प्रश्न, मुली म्हणजे महिला असतील, मुली असतील, रोजगार असतील, शिक्षण असेल, आरोग्य असेल, ह्या दृष्टिकोनातून तुम्ही काही बघितले काय?
रोजगार, बरोबर. आरोग्याच्या दृष्टीने माझं महिलांचे मी कॅम्प वगैरे करण्याचं माझं फार डोक्यात आहे.
हं. बरं.
डी वाय पाटील हॉस्पिटल जे आहे त्यांच्यामार्फत आम्ही एक दोन वेळा कॅम्प पण केले होते. कारण महिलांचे तर खूप मोठे प्रश्न असतात की त्या बाहेर सांगू पण शकत नसतात आणि चर्चा पण करू शकत नसतात.
बरं. हं. बरोबर. हं.
मग ते डॉक्टरांशी, लेडीज डॉक्टर जे असतात त्यांचे कॅम्प घेऊन ना मी तसं करण्याचा प्रयत्न करत असतो की त्या काही अडचणी असतात त्यांच्या, की त्या तिथं जाऊन चर्चा करून त्यातनं मार्ग मिळू शकतो किंवा त्याच्यावर औषध उपचार असतील, काय असेल काय नाही, या गोष्टी आम्ही करत असतो.
हं, हं. बरोबर. बरं. हं. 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 आणि म्हणजे तरुणांचं
आणि रोजगार रोजगाराचं पण माझं फार माझं काय डोक्यात आहे की रो लोकांना, मुलांना म्हणजे पासआउट झाल्यानंतर मुलांना व्यवसायात कसं आणता येईल, व्यवसाय, नोकरी नाही, व्यवसाय कसा आपण मुलांच्यात ते जास्त हे करू शकतो, हा माझा प्रयत्न असणार आहे.
हं. बरं. बरोबर. हं. बरोबर. नाही, आता आता मुलं आता काय करतात की शिक्षण घेतल्यानंतर मग आय टीचं क्षेत्र असेल किंवा त्यांचं इंजिनिअरिंगचं क्षेत्र असेल तर ते मग पुण्याला जायचं, बेंगलोरला जायचं, अगदीच कुठं बाहेरच्या ह्याच्यात जायचं, म्हणजे इथं काम करत नाही.
बरोबर. ते
कदाचित त्यांना असं वाटत असेल की इथं आपल्याला संधी नाही.
संधी नाही, नाहीच आहे संधी. तसं बघायला गेलं तर I T क्षेत्रात कोल्हापूरला डेव्हलप होण्यासाठी खूप चांगला वाव आहे.
हां. बरोबर.
तसंच आमचे नेते बंटी पाटील साहेबांनी खूप प्रयत्न केले ते सत्ता असताना, महाविकास आघाडी असताना.
बरं. हां.
एक दोन त्यांनी I R बीचं जे विक्रमनगरमध्ये बिल्डिंग आहे बांधून तयार आहे, तर तिथं एक आय टीचं हे आणायचं फार डोक्यात होतं त्यांच्या.
हं. हं.
आणि अजून विकासवाडीच्या ठिकाणी पण ते क्षेत्र पूर्ण रिझर्व करायचं असं डोक्यात होतं.
हां. हं. बरं.
आता पुढच्या सरकारने चालू आहे त्यांचं, आत्ताचे जे सरकार आहे त्यांचं चालू आहे, कारंडे कारंडे नाही, शेंडा पार्कमध्ये I टीचं हे करायचं चालू आहे, रिझर्व करायचं चालू आहे.
हं. हां, I T I टीचं. हो. हं, हं.
तसं जर झालं तर आपला जो मुलं आहेत आपल्या इथली जी आय टीमधली मुलं आहेत ती पुन्हा मुंबईला जाणार नाहीत.
हं, हं. हं.
ते इथं राहून इथं रोजगार त्यांना उपलब्ध झाला ना तर इथली डेव्हलपमेंट होईल. त्यासाठी हद्दवाढ होणं पण फार गरजेचं आहे.
बरं.
हद्दवाढ झाली ना की कोल्हापूरला फंड जास्त येतील, बाहेरनं केंद्रातनं जे फंड्स येतात ते थोडे जास्त मिळतील आपल्याला.
हं. तुम्ही सिव्हिल इंजिनियर आहे.
हम्म.
हद्दवाढ झाली तर शहर वाढणार हे आहेच, पण त्याचबरोबर हद्दवाढ हद्दवाढीच्या बाहेर जी काही कामं आहेत, म्हणजे आता बाकी I T क्षेत्र येईल, उद्योग क्षेत्र आता कोल्हापुरात आहेच, पण त्यालासुद्धा आता मर्यादा पडायला लागल्यात.
हो हो हो. हम्म. बरोबर. बरोबर आहे.
हां, हद्दवाढ झाल्यानंतर काही अशी काही कामं येतील, पण त्याच्याच त्या दृष्टिकोनातून तुम्ही सिव्हिल इंजिनियर ह्या दुर नजरेतून तुम्ही ह्या सगळ्याकडे कसं बघताय? म्हणजे I T क्षेत्र आता I T क्षेत्र करता करता आता ए आय यायला लागले, त्यामुळे I T क्षेत्रसुद्धा मागं पडायला लागले, अशी परिस्थिती आहे.
बरोबर. हो.
सरकारनं नियोजन केलं आहे शेंडा पार्कमध्ये काही कंपन्या यायला लागल्यात, पण आता ए आयच्या क कंपन्या आल्यामुळं आय टीच्या कंपन्या बंद पडायला लागल्यात.
बंद पडायला लागले.
ह्या टप्प्यावर आपण आहे.
बरोबर.
अशा वेळेला निव्वळ हे माहिती तंत्रज्ञान ह्याच्यावर अवलंबून न राहता म्हणजे इतर उद्योग असतील, तुमचं सिव्हिल इंजिनिअरिंगचं काम असेल, ह्यातनं काय डेव्हलपमेंट होईल असं तुम्हाला वाटतं?
न राहता. बरोबर. तुम्ही म्हटला ते बरोबर आहे. I T हा फक्त क्षेत्र डोक्यात ठेवून चालणार नाही.
हं.
आपण ॲक्च्युली कोल्हापूर हे फाउंड्री आणि ह्या ज्या बाकीच्या इंडस्ट्रीमध्ये जे आपला एक दबदबा आहे किंवा आपली जी ताकद आहे ते ॲक्च्युली इंडस्ट्रीमध्ये खूप चांगलं आहे कोल्हापूर.
हं. हां, हां. चांगलं. हो, हो.
इथं बरेच आपण जर जुनी पिढी बघितली तर त्यांचं शिक्षण नसताना त्यांनी कारखानदारीत एवढं नाव हे केलेलं आहे आणि व्यवसाय पण एवढा मोठ्या प्रमाणावर नेलेला आहे.
मोठमोठे उद्योग. बरोबर. होय.
तर असे व्यवसाय उलटा आपल्या इथं त्या पद्धतीने बंटी पाटील साहेबांचे पण तेच प्रयत्न आहेत की I टी पार्कबरोबर आपल्या जे इंडस्ट्री आहेत त्या अजून कशा जास्त वाढतील, ज्या गोष्टी आपण इथं समजा एखादा पार्ट तयार करतो कुठल्या तरी गाडीचा, तर ती गाडीच इथं पूर्ण तयार होईल या दृष्टीने त्यांचे प्रयत्न चालू आहेत आता, की सगळं पूर्ण जर इथं झालं तर व्यवसाय पण वाढणार आणि शिवाय रोजगार पण वाढणार, त्या दृष्टीने काम चालू आहे.
बरं. हं. बरं. हं. हं, हं. बरं. हं. हां. बरं. बरोबर. हं. हं. हं.
माझं काय डोक्यात आहे फक्त की आपण इन्फ्रास्ट्रक्चर देताना ना योग्य द्यायला पाहिजे, म्हणजे रस्ते असतील, लाईट असेल, पाणी असेल, ह्या प्लॅनिंग करून ह्या गोष्टी करायला पाहिजेत.
हं. बरोबर. हां. हां. हं. हं.
त्या होत नाहीत आपल्याकडं, होताना दिसत नाहीत.
हं. आ- आता काय अपेक्षा आहे तुमची, म्हणजे काय अपेक्षित आहे तुम्हाला की बाबा ह्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या दृष्टिकोनातून म्हणजे आता काय नाही आणि काय व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
किंवा आपल्या इथं रस्ते फार लहान आहेत. एक तर रस्ते व्यवस्थित प्लॅन करायला पाहिजे, जे हद्दवाढ होणार आहे त्यावेळेस पण ते रस्ते मात्र कंटिन्यू राहायला पाहिजेत आणि मोठे रस्ते पाहिजेत, लाईट व्यवस्थित पाहिजे, पाणी मुबलक पाहिजे.
बरं. हं. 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 बरं. हं. हं.
या दोन तीन गोष्टी व्यवस्थित दिल्या आपण तर बाहेरचे कारखानदार आपल्या इथं येणार आहेत किंवा रोजगारासाठी लोक येणार आहेत.
हं. हं. बरं.
तर ह्या गोष्टीच आपण व्यवस्थित अजून देत नाही.
हं.
पार्किंगची समस्या बघितली आपण, कोल्हापुरात आपण टू व्हीलरशिवाय फिरूच शकत नाही, फोर व्हीलर घेऊन जायचं म्हणजे शक्य नाही.
फार फार आहे. बरं. नाही नाही इकडे होय.
पर्यटक येतात त्यांना लावायला गाड्या पार्किंगला नीट जागा नाही आहे.
अ, जात नाही. होय.
भरपूर गोष्टीत अशा पार्किंगचं तर फार मोठी समस्या आहे. परत आपण भागात कुठेही शहरात गेला तर कुठेही टॉयलेट्स नाही आहेत, महिलांसाठी तर नाहीच आहेत.
बरोबर. हं. हो. नाही.
ह्या गोष्टींवर पण माझं डोक्यात आहे की ह्या गोष्टी साठी प्रयत्न करायचे महानगरपालिकेत, कारण पर्यटक जे येतात, महिला असतील, पुरुष कुठं जाऊ शकतात पण महिला जात नाहीत, त्यांना उपलब्धच नाही आहेत तसे टॉयलेट्स.
हं. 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 बरोबर.
तर महिला आणि पुरुष दोघांसाठी पण प्रत्येक ठिकाणी असं एक थोड्या अंतरावर आहे ना टॉयलेटची सोय चांगली करायची असं एक माझ्या डोक्यात आहे फार शहरासाठी.
बरोबर. हं. हं. उद्योग आणि पर्यटन ह्या माध्यमातून कोल्हापुरात येणाऱ्यांची संख्या जास्त आहे, पण इथं आल्यानंतर काही प्रमाणात त्यांच्या त्यांचा अपेक्षाभंग होतो. म्हणजे काही गैरसोयी असतील किंवा म्हणावं तसं डेव्हलप शहर झालेलं नाही किंवा अजून शहर मागं आहे असं काही चर्चा होते. म्हणजे संपूर्ण राज्यभर जे कोल्हापूर हे अजूनही मागं आहे म्हणजे इतर शहराच्या मानानं, मग त्यामध्ये मग त्याची तुलना कोणाबरोबर होते?
बरोबर. हो हो बरोबर
पुणे, नाशिक, औरंगाबाद.
बरोबर.
ह्या क्ष ह्या मुंबई ह्या क्ष शहराशी तुलना करून आपले कोल्हापूर मागं आहे असं समजलं.
त्यांचे बरोबर. हो.
ह्या ह्या सगळ्या ह्याच्याबरोबर यावं अशासाठी आपण काय केलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
ह्यासाठी आलेले फंड योग्य रीतीने वापरणं आणि आपण जसं म्हटलं, आपण खरं तर औरंगाबाद आणि नाशिकच्या बरोबरीने होतो, पण आज ती शहरं खूप पुढे गेलीत. का तर उद्योग क्षेत्रात पण त्यांनी खूप चांगलं काम केलं आहे. आपल्या इथं उद्योगाला पण मदत केली जात नाही, इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून असेल किंवा अजून काही त्यांना अडचणी असतील, त्या ह्याच्यातनं मदत न केल्यामुळं ना आपले रोज इथं जे व्यवसाय आहेत ते आता बाहेर जाण्याच्या प्रयत्नात आहेत, तिथं त्यांना तेवढ्या सोयी मिळत नसल्यामुळं.
हं. बरं. हं, हं. हं. बरं. हं, हं. हो, हो, हो.
तर ह्या गोष्टी आपण लक्षात घ्यायला पाहिजेत की आपले उद्योग इथं राहतील आणि परत दुसरे उद्योग आपल्या इथं येण्यासाठी आपण चांगल्या सोयी द्यायला पाहिजे त्यांना आणि सगळ्या लोकप्रतिनिधींनी त्यांना मदत केली पाहिजे, त्रास न देता.
हं. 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 हं, बरं. हं. हं. बरं. हं.
काय होतं बरेच वेळा प्रत्येकाचं काय ना काहीतरी हे असतंय, त्या राजकीय हे असतंय, त्यामुळं ते लोकांना फार त्रास होतोय.
रा राजकीय हे हे हं.
त्या गोष्टी राजकारणाच्या गोष्टी व्यवसायात आणू नयेत लोकांनी.
हं.
व्यवसाय व्हावा, रोजगार मिळावा लोकांना, यासाठी त्या होणं फार गरजेचं आहे.
हं. शहर आणि प्रस परिसराचा विकास करत असताना सध्या आता महालक्ष्मी मंदिर विकास आराखडा आणि कोल्हापूर शहराचा विकास आराखडा हा आता प्रोसेसमध्ये आहे. त्या दृष्टिकोनातून आपण एक इंजिनियर आहात, त्याची काही माहिती घेतली किंवा त्या दृष्टिकोनातून काही अभ्यास केला आहे का, किंवा त्यात काही समाविष्ट व्हावं किंवा काही अपेक्षित असावं असं अशा पद्धतीत?
आत्ता जो विकास आराखडा प्रस्ताव ठे त्यांनी मांडलेला आहे तो तो फार व्यवस्थित मांडलेला आहे.
जरा मोठं.
फक्त तो पूर्ण एका वेळेस होणं फार गरजेचं आहे. आपल्याला काय होतंय, एकदम पैसे येत नाहीत, थोडे थोडे पैसे आल्यामुळं काय होतंय ते तेवढं काम व्यवस्थित होत नाही आणि सगळ्या गोष्टी ज्या पाहिजे असतात आपल्याला त्या मार्गी लागत नाहीत.
हं. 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 हं.
तर त्यांनी आराखडा मंजूर करताना पूर्ण काम जे आराखड्यात धरलेलं आहे ते एका वेळेस कसं चालू होईल हे बघणं फार गरजेचं आहे.
हं. हं. हं.
कारण एक तो प्रोजेक्ट कंप्लीट होऊन जाईल.
हं. हं.
पाच वर्ष झाले तरी पुढच्या पाच वर्षात परत तो तेच ऐकत बसायला लागते आपल्याला की ते फंड येणार आहेत, हे काम पेंडिंग आहे ते.
हां.
तर ते एक पाच वर्षाचं टार्गेट तरी ठेवावं सरकारने आणि त्या पाच वर्षात तो प्रोजेक्ट पूर्ण करावा.
हं. बरं.
त्यानंतर मग दुसरा कुठला तरी प्रोजेक्ट असा चांगला घेता पण येतोय आणि करता पण येतोय.
तुमच्या प्रभागात आता ज्या बाजूला वस्ती आहे, म्हणजे हा जो मार्केट यार्डपासूनचा भाग पूर्ण कदमवाडीपर्यंतचा, बापड कॅम्प वगैरेचा भाग, तो भाग सोडून नदीकडला जो भाग आहे तो भाग पूरप्रवण क्षेत्र आहे.
बापट कॅम्प, जाधववाडी. हं. हो.
दरवर्षी पूर येतो, तरीसुद्धा तिथं बांधकामं सुरू आहेत, अनधिकृत बांधकामं सुरू आहेत.
पाणी. बरोबर, बरोबर, बरोबर.
ह्या आणि त्यामुळं मग त्याचा काही थोडासा त्रास इतर वस्तीत असणाऱ्या लोकांना होतो.
बरोबर.
पण हे थांबत नाही. मग ते ब्ल्यू लाईन, रेड line हे सगळं फक्त चर्चेत येतं.
हो. हो, रेड लाईन, रेड झोन चर्चेचे असतं.
त्या दृष्टी तुम्ही त्या बाबतीत काय करायचं असं तुमच्या इच्छा?
ॲक्च्युली जे रेड लाईन आणि रेड झोन, ब्ल्यू लाईन हा जो विषय होता तो एकोणीसला पूर आल्यानंतर परत एकवीसला पूर आल्यामुळे मुळे हा चालू झाला. त्याच्या आधी पण दोन हजार पाचला ज्यावेळेस पाणी आलेलं या भागात, त्यावेळेस त्यांनी रेड झोन म्हणून एक लाईन मार्क करून दिलेली.
हं.
पण त्यानंतर परत ते उठवलं गेलं. किंवा ह्या गोष्टी करताना सरकारनी जर माहिती आहे आपल्याला पाणी येते तर तिथं प्लॉटिंगच होऊन द्यायला नाही पाहिजे.
हं. बरं.
सरकार एन ए ऑर्डर देते, कलेक्टरची ऑर्डर मिळते आणि पैसे भरून घेतात लोक, पैसे देऊन प्लॉट विकत घेतात आणि त्याच्यानंतर त्यांना म्हणायचं इथं बांधू नका, हे फार चुकीचं धोरण आहे.
हं. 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 बरं. हं. बरं.
तुम्ही त्यापेक्षा ती शेतीच ठेवा ना, ॲ ॲग्रिकल्चर ग्रीन बेल्टच टाका, तिथं भविष्यात पण प्लॉटिंग होणार नाही किंवा कमर्शियल असेल किंवा रेसिडेन्शियल असेल, अशा कुठलीही गोष्ट होणार नाही, यासाठी प्रयत्न करणं जास्त गरजेचं आहे.
हं. हं, हं. हं. हं.
तर ते न करता सरकार शांत बसतं, प्लॉटिंग होऊन देते, कलेक्टर सही करतात, एन ए प्लॉट झाल्यावर प्लॉट घेतल्यानंतर माणूस बांधणारच आहे, त्याचं आयुष्यभराची कमाई तिथं प्लॉटमध्ये घातलेली असते आणि त्याला नंतर ते विकायला पण जमत नाही, का तर बांधकाम परवानगी मिळत नसल्यामुळं माणूस कोण दुसरा घेत नसतोय.
हं. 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 बरोबर. कमाई तिथं लागली लागलेली असते. हं. हं, बरोबर.
आणि ह्यासाठी एक लाईन ठरवून द्यायला पाहिजे होती. आणि ते काय झालंय, गटर जे आहेत नदीला जाऊन मिळणारे नाले, नालाच ॲक्च्युली नाल्याचे आता ह्यांनी गटर केलेत ॲक्च्युली, जे पूर्वीपासनं जे मोठे नाले होते ना त्यांनी रुंदी लहान केल्यामुळं ना त्यामुळे ॲक्च्युली बरेच वेळा पाणी बाहेर पडते.
हं. हं, जा हां, हां. बरं. बरं. हं. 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 बरं. हं.
पाऊस जास्त झाला, नदीचं पाणी फुल म्हणजे आपलं जे इशारा पातळी आणि धोका पातळी क्रॉस केल्यानंतर नाल्यातनं जे पाणी येणार आहे ते गटर केल्यामुळं ते पाणी बाहेर पडते आणि ते रस्त्यावर येते.
हां. हं. हां. हं. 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 बरं. हं. बरं.
पुराचं म्हणजे नदीचं पाणी आपल्यापर्यंत येतच नसते, ते गटारीचंच पाणी बाहेर बाहेर पडते.
बरं.
म्हणजे पाऊस जो पडतो त्यानंतर ते पाणी बाहेर पडते.
हं.
तर ह्या दृष्टीने नाले जे आहेत ते मोठे शेवटपर्यंत नदीपर्यंत नेऊन तिथं एस पी टी प्लॅन्ट, स्वच्छ पाणी नदीत जायला पाहिजे.
हं. हां.
तर ते कुठेही नाही. आपली जयंती नाला म्हणतो आपण, नदी येते ॲक्च्युली, तर ते पण तसंच पाणी जात असते.
झालं बस. हो, हो. हो, हो. तसंच पाणी जातं.
नुसतं ते जरा चर्चा झाली की ते दाखवतात काहीतरी, पण ते कधीही स्वच्छ पाणी त्या नदीला मिसळले असं मला वाटत नाही.
हो. हां.
आणि ह्या जर आत्ताच काळजी नाही घेतली या गोष्टींची ना, तर भविष्यात पुण्यात जसं मुळा मुठा नदी आपण बघतोय ते गटर झालेलं, ते तशीच परिस्थिती आपल्या इथं होऊ शकते पंचगंगा नदीची.
बरोबर. हो, हो. हो, हो. हं. आता तो तुम्ही सा सामाजिक कार्यकर्ते म्हणून किंवा राजकारणी म्हणून तुम्ही तिथं प्रतिनिधित्व करताय.
हा पुढचा प्रश्न हा गंभीर आहे.
हो.
त्या दृष्टिकोनातून काही पाठपुरावा व्हायला पाहिजे. म्हणजे हे व्हायला पाहिजे बरोबर आहे, पण ते त्याचा पाठपुरावा पण कुणीतरी केला पाहिजे ना.
हो. बरोबर, बरोबर. पाठपुरावा. बरोबर आहे.
म्हणजे बाबा काही गोष्टी रोखल्या पाहिजेत.
बरोबर आहे. बरोबर.
ह्या रोखायच्या दृष्टिकोनातून काही म्हणजे मग तुम्ही वैयक्तिक असतील किंवा तुमची संघटना, पक्ष किंवा तुम तिथल्या लोकांचा सहभाग घेऊन असं काही करायचं.
हो. हो, हो, हो. सहभाग. हो, आहे ना डोक्यात. अ, सहभाग जनसहयोग समिती जी आम्ही स्थापन केलेली आहे, ती सामाजिक भागातील कामं आणि ह्यासाठी पाठपुरावा करण्यासाठीच आम्ही त्या गोष्टीसाठी वापरतो, त्याचा हे करतो.
हं. बरोबर.
तर जनसहयोग समितीमार्फतच आम्ही ब्ल्यू लाईन जी आहे ही फार आतमध्ये आमच्या भागातच खूप आत म्हणजे वस्तीत खूप आत आल त्यांनी दिलेली आहे की जे ऑलरेडी घरं आहेत, लोक राहत आहेत, त्या पण पलीकडं लाईन आलेली आहे.
हं. बरं. हां. बरं. हं, हं. बरं.
आणि त्यांना आता वरचं बांधायचं असलं का तर पाणी येते म्हणून खाली ग्राउंड फ्लोअरला जर त्यांची घरं आहेत आणि फर्स्ट फ्लोअरला बांधायचं आहे का तर पूर आल्यानंतर सामान तरी वरती ठेवता येईल किंवा असं खाली पार्किंग करून, तर त्या पण परवानग्या मिळत नाहीत.
बरं. हं. हो, हो. हां. बरोबर. हं, हं. बरं.
तर या दृष्टीने पण आम्ही प्रयत्न करतोय की जे पूर्वीपासून अस्तित्वात घरं आहेत किंवा परमिशन्स आहेत त्यांना तुम्ही कम्प्लिशन्स पण द्या आणि त्यांच्या वरच्या मजल्याला परवानगीसाठी पण मान्यता द्या.
बरं. हं. हां. हं. हं. हां. बरोबर. बरं.
यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत.
बरं. तुमच्या भागातला आणि एक प्रश्न म्हणजे इथले बापड कॅम्पमधले कुंभार लोकांची, व्यावसायिकांचा प्रश्न.
हो, हो, हो.
ज्यावेळेला पूर येतो किंवा पाणी येतं किंवा पाऊस जास्त होतो त्यावेळेला त्यांच्या व्यवसायावर परिणाम.
बरोबर, बरोबर, बरोबर. व्यवसाय आणि बरोबर गणपती ज्यावेळेस असतात त्यावेळेसच पाणी येतं.
हां, त्यावेळेलाच ते तो प्रश्न निर्माण होतो.
तर हा तर त्यावेळेस दोन वेळा तरी बंटी साहेबांनी त्यांना जागा उपलब्ध करून दिली आणि त्यांना ते सगळं शिफ्टिंगसाठी पण मदत केली.
हां. बरं.
कारण पूर येण्याच्या वेळेस गणपती तयार झालेले होते किंवा थोडं काम बाकी होतं त्यांचं, तर त्यांना दिलं.
बरं. हां. बरं. हां.
पण हे प्रत्येक वेळेस असं त्यांना पण जमणार नाही आहे आणि लोकप्रतिनिधी पण प्रत्येक वेळेस तेवढं लक्ष देतील असं पण होणार नाही आहे.
हां. हं. हं, नाही मग त्यासाठी कायमस्वरूपी तोडगा.
त्यासाठी त्यांना कुठंतरी असं ठिकाण, आता पूर्वी त्यांना ते ठिकाण दिलं की इकडनं तिथं की तिथं काय पाणी येत नव्हतं किंवा काय नाही, अशा ह्याने ते बापट कॅम्प त्यांना दिलेला.
हां. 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 बरोबर. हां. ब बरोबर. हां.
आता तिथं पाणी येत असल्यामुळे आता त्यांना परत शिफ्टिंगसाठी दुसरं क्षेत्र बघायला आमचे नेते बंटी पाटील साहेबांनी अधिकाऱ्यांना पण महानगरपालिकेच्या सांगितलेलं की असं एखादं क्षेत्र बघा की आपण त्यांना तिकडं शिफ्ट करू शकतो.
हं. हं. हं.
हे त्या लोकांचं तेच म्हणणं आहे की आता इथं पाणी येतं, एकतर ते नदीचं जे हे आहे भरावा केलेला आहे त्याच्यामुळं खरं तर जास्त त्रास होतोय आपल्या भागाला.
त्यांची काय अपेक्षा आहे? हं. बरोबर. हां, हां. हां. बरोबर.
तर तो पाणी तिकडं पलीकडं कसं जाईल हा प्रयत्न करा.
हं.
नदीचं पुराच्या वेळी जे पाणी येतंय ते जे थांबतंय भराव्यामुळं भा फुगो फुगवटा होतोय, हा येऊ नये यासाठी जुने जे नाले आहेत ना ते पण व्यवस्थित करणं फार गरजेचं आहे.
बरोबर. येते. हां. हां. म्हणजे पाणीच येऊ नये. फुगवटा येऊच नये. बरं.
त्यात पण गाळ खूप झालेला आहे. नदीचा गाळ काढणं गरजेचं आहे, धरणातले गाळ काढणं गरजेचं आहे.
बरं. हां.
आज आपण राधानगरी धरण असेल, काळम्मावाडी धरण असेल, बांधल्यानंतर ह्यांनी गाळ कधी काढला इरिगेशन एवढं सांगायचं फक्त. एक शंभर टक्के धरण भरलं म्हणतो आपण, त्यावेळेस साठ टक्केच भरलेलं असतं, चाळीस टक्के गाळच असतं. गाळ काढणं फार गरजेचं आहे.
तर हे होते उदय फाळके. काँग्रेसमधून ते महापालिकेची निवडणूक लढवण्यासाठी तयारी करत आहेत. सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या माध्यमातून त्यांच्या निधी आणि इतर विकास कामाच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहेत. त्यांचा लोकसंपर्क चांगला आहे. त्यांना आपण आपल्या चॅनलच्या वतीने शुभेच्छा देऊया. नमस्कार.